ओम नमो भगवते वासुदेवाय. द्वादश स्कंद तृतीयोध्याय. राजांचे वर्तन आणि कलियुगाच्या दोषापासून वाचण्याचा उपाय. नामसंकीर्तन. श्री शुकदेव म्हणतात की राजे लोक आपापल्याला आपल्याला जिंकण्यासाठी उतावीळ झालेले पाहून पृथ्वी त्यांना हसते आणि म्हणते, केवढे आश्चर्य आहे पहा, जे स्वतः मृत्यूच्या हातातील बाहुली आहेत ते मला जिंकून घेऊ इच्छितात. जे पाण्यावरील बुडबुड्याप्रमाणे असलेल्या शरीरावर फाजील विश्वास ठेवतात त्या सुजान राजाची ही ही इच्छा फोल ठरते. त्या असाही विचार करतात की आपण प्रथम मनासह आपल्या पाचही इंद्रियावर विजय मिळवू आणि त्यानंतर आपल्या मंत्री, अमात्य, नागरिक, बांधव आणि सेनेला सुद्धा वश करून घेऊ. अशा रीतीने शत्रूला जिंकणे क्रमाने समुद्र वलयांकित पृथ्वी जिंकू. अशा प्रकारे मनात मनाचे मनोरे रचणारे ते जवळ असलेल्या मृत्यूला पाहत नाहीत. समुद्र वलयांकित मला जिंकल्यावर ते नवा प्रदेश जिंकण्यासाठी समुद्राची सफर करतात. अंतःकरण जयाच्या तुलनेत ते किती क्षुद्र फळ आहे, कारण मनोजयाचे फळ हे मुक्ती आहे. परीक्षिता, मनु आणि त्याचे पुत्र ज्या मला सोडून जेथून आले तेथे रिकाम्या हातांनी परत गेले. त्या मला हे मूर्ख राजे आता युद्धात जिंकू घेऊ इच्छितात. ही पृथ्वी आपली आहे ही गोष्ट त्यांच्या चित्तात ठाण होऊन बसली आहे. त्या दुष्टांच्या राज्यात माझ्यासाठी पिता, पुत्र, भाऊ भाऊ सुद्धा आपापसात लढाई करतील. ते एकमेकांना म्हणतात, अरे मूर्खा, ही सगळी पृथ्वी माझी आहे, तुझी नाही. अशा प्रकारे माझ्यासाठी एकामेकाशी स्पर्धा करणारे राजे एकमेकांना मारतात आणि स्वतःही मरतात. पृथु, पुरुरवा, नहुष, भरत, सहस्त्रबाहू, अर्जुन, मांधाता, सगर, राम, खटवांग, धुंदुमार, रघु, तृणबिंदू, ययाती, शर्याती, शंतनू, गय, भगीरथ, कुवलयाश्व, ककुस्थ, नल, मृग, नृग, हिरण्यकश्यपू, वृत्रासूर, लोकद्रोही रावण, नमुची, शंबर, भौमासूर, हिरण्याक्ष, तारकासूर इत्यादी अनेक दैत्य आणि शक्तिशाली राजे होऊन गेले. ते सर्वजण ज्ञानी होते, शूर होते, सर्वांना जिंकणारे होते, अजिंक्य होते, तरीसुद्धा ते सर्व मरण पावले. राजन, त्यांनी आपली अंतःकरणा अगदी अंतःकरणापासून माझ्यावर ममत्व बाळगले, परंतु हे राजा, काळाने त्यांची इच्छा धुळीस मिळवून त्यांची कहाणीच फक्त शिल्लक ठेवली. परीक्षिता, सर्व लोकात यशाचा विस्तार करून मरून गेलेल्या महान पुरुषांच्या या कथा मी तुला सांगितल्या. ज्ञान आणि वैराग्याचा उपदेश करण्यासाठीच हा वाणीचा विलास आहे. यामध्ये पारमार्थिक सत्य काहीच नाही. भगवान श्रीकृष्णांचे नाम गुणसंकीर्तन सर्व अंमलांचा नाश करणारे महात्मे नेहमीच त्यांचेच गायन करतात. श्रीकृष्णांच्या ठिकाणी अनन्य भक्तीची ज्याला इच्छा असेल त्याने नेहमी त्याचेच श्रवण करावे.
परीक्षिताने विचारले, मुनिवर, या कलियुगात कलीचे असंख्य दोष लोक आपल्या दोष कोणत्या उपायाने लोक कोणत्या उपायाने नाहीसे करू शकतील? याशिवाय युगांचे स्वरूप, त्यांचे धर्म, कल्पाची स्थिती आणि प्रलयकालाचे प्रमाण तसेच सर्वव्यापक सर्वशक्तिमान भगवंताच्या कालरूपाचे सुद्धा मला वर्णन करून सांगावे. श्री शुकदेव म्हणतात, परीक्षिता, सत्ययुगामध्ये सत्य, दया, तप आणि दान हे संपूर्ण धर्माचे चार पाय असतात. त्या युगातील लोक या चतुष्पाद धर्माचे पालन करतात. सत्ययुगातील बहुतेक लोक अत्यंत संतोषी, दयाळू आणि सर्वांशी मैत्री करणारे, शांत, इंद्रिय निग्रही, सहनशील, समदर्शी आणि आत्म्यात रममाण होणारे असतात. परीक्षिता, अधर्माचेही असत्य, हिंसा, असंतोष आणि कलह हे चार पाय आहेत. यांच्या प्रभावाने त्रेतायुगामध्ये हळूहळू धर्माचे पाय चतुर्थांशाने क्षीण होत जातात होत जातात. त्या युगात ब्राह्मणांचे अधिक असणारे चार वर्ण असतात. लोकांमध्ये हिंसा आणि स्त्री लंपटता विशेष नसते. कर्मकांड आणि तपश्चर्या यामध्ये निष्ठा असणारे लोक धर्म, अर्थ, काम यांचे सेवन करतात. अधिकांश लोक वेदांत पारंगत असतात. द्वापार युगामध्ये अधर्माच्या हिंसा, असंतोष, खोटेपणा आणि द्वेष या पायांची वाढ होते. त्यामुळे धर्माचे चार पाय असलेल्या तप, सत्य, दया आणि दान यांच्या अर्ध्याने घट होते. त्या युगामध्ये लोक यशस्वी, कर्मकांडी आणि वेदांचे अध्ययन अध्यापन करण्यामध्ये मोठे तत्पर असतात. लोक धनाढ्य, कुटुंबवत्सल आणि सुखी असतात. त्या युगात क्षत्रिय आणि ब्राह्मण या दोन वर्णांचे प्राधान्य असते. कलियुगात अधर्माच्या चारी पायांची मोठ्या प्रमाणात वाढ होते आणि त्यामुळेच धर्माचे चारही पाय क्षीण होऊ लागतात. त्यापैकी एक चतुर्थांश भाग शिल्लक राहतो, शेवटी तोही नाहीसा होतो.
कलियुगामध्ये लोक लोभी, दुराचारी, कठोर हृदयांचे, एकमेकाशी विनाकारण वैर धरणारे, भाग्यहीन आणि आशाळभूत असतात. त्या युगात लोकांमध्ये शूद्र, कोळी यांचे अस्तित्व वर्चस्व असते. सर्व प्राण्यांच्या ठिकाणी सत्व, रज आणि तम असे तीन गुण असतात. काळाच्या प्रेरणेने ते मनात कमी जास्त होत असतात. ज्यावेळी मन, बुद्धी आणि इंद्रियावर सत्वगुणाचा प्रभाव असतो तेव्हा सतयुग आहे असे समजावे. त्यावेळी माणसाला ज्ञान आणि तपश्चर्या यांची आवड असते. हे बुद्धिमान परीक्षिता, जेव्हा माणसाची भक्ती धर्म, अर्थ आणि काम यावर असते, तसेच अंतःकरणात रजोगुण प्रबळ असतो, तेव्हा त्रेतायुग आहे असे समजावे. ज्यावेळी रज तम प्रबळ झाल्यामुळे लोभ, असंतोष, अभिमान, दंभ, मत्सर इत्यादी द्वेष दोष दिसू लागतात, तसेच माणसांना सकाम कर्मे आवडतात, तेव्हा द्वापार युग आहे असे समजावे. ज्यावेळी खोटेपणा, कपट, आळस, झोप, हिंसा, खेद, शोक, मोह, भय, दीनता यांची प्रधानता असेल तेव्हा तमोगुण प्रधान कलियुग आहे असे समजावे. कलियुगात लोकांची दृष्टी संकुचित होईल. अधिकांश लोक अभागी, खादाड असतील. दरिद्री असूनही मनात मोठमोठ्या कामना करतील आणि स्त्रिया स्वैराचारी होतील. देशात चोर लुटारूंची वाढ होईल. पाखंडी लोक वेदांना नावे ठेवतील. राजा प्रजेचे रक्तशोषण करतील. ब्राह्मण पोट भरणे आणि कामवासना तृप्त करणे यांनाच मग्न होतील. ब्रह्मचारी ब्रह्मचर्य व्रताचे पालन करणार नाहीत व अपवित्रपणे राहू लागतील. गृहस्थाश्रमी भीक मागू लागतील. वानप्रस्थ गावामध्ये राहू लागतील आणि संन्याशी धनाचे लोभी होतील. स्त्रियांची शरीरे लहान असली तरी त्यांचा आहार जास्त असेल. त्यांना संतती पुष्कळ होईल. त्या निर्लज्ज, नेहमी कर्कश बोलणाऱ्या, चोरी आणि कपट करण्यात मोठ्या धाडसी होतील. व्यापारी हलक्या वृत्तीचे आणि कपटाने व्यापार करणारे होतील. संकटकाळ नसूनही सत्पुरुषांनी त्याज्य मानलेला व्यापार ते उचित समजून करू लागतील. मालक सर्वश्रेष्ठ असला तरी निर्धन असल्यास सेवक त्याला सोडून जातील. सेवक संकटात असला तरी मालक त्याला सोडून जाईल. गायी दूध देणे बंद करतील आणि लोक त्याचा तिचाही त्याग करतील. कामवासना तृप्त करण्यातच प्रेम करणारी कलियुगातील माणसे स्त्री लंपट आणि दीन होतील. ती माता पिता बंधू मित्र आणि नातलगांना सोडून बायकोच्या बहिणीच्या भावाकडून सल्ला घेऊ लागतील. क्षुद्र तपस्व्याचा वेश धारण करून दान घेऊ लागतील आणि धर्माचे ज्ञान नसणारे उच्चासनावर बसून धर्माचा उपदेश करतील. हे राजा, दुष्काळामुळे आणि करामुळे त्रासलेली कलियुगातील प्रजा नेहमी खिन्न राहील. अन्न नसलेल्या पृथ्वीवर पाऊस न पडण्याच्या भीतीने नेहमी व्याकुळ राहील. कलियुगातील प्रजा अन्न, वस्त्र, पाणी, झोप, कामसुख, ज्ञा, स्नान, अलंकार यापासून वंचित राहतील. लोकांचे दिसणे पिशाच्यासारखे असेल. कलियुगातील प्रजा अन्न, वस्त्र, पाणी, झोप, कामसुख, स्नान, अलंकार यापासून वंचित राहील. कलियुगातील लोक काही कवड्यासाठी सुद्धा मैत्री सोडून आपापसात भांडण करत राहतील. एवढेच नव्हे तर आपल्या सगळ्या सोयऱ्यांची हत्याही करतील आणि आपले प्रिय प्राण गमावून बसतील. परीक्षिता, कलियुगातील क्षुद्र माणसे फक्त कामवासनापुरती आणि आपले पोट भरणे यातच मग्न असतील. ती आपल्या म्हाताऱ्या आईबापांचे रक्षण करणार नाही आणि आई वडिलांना सुद्धा सर्व कामात कुशल अशा पुत्रांना वेगळे ठेवतील. आई वडील सुद्धा सर्व कामात कुशल असल्या पुत्रांना सुद्धा वेगळे ठेवतील. परीक्षिता, इंद्र, ब्रह्मदेव इत्यादी लोक त्रैलोक्याचे अधिपती सुद्धा ज्यांच्या चरण कमलावर आपले मस्तक लावतात त्या जगताचे परमगुरु भगवंताच्या भगवंताची कलियुगामध्ये पाखंडामुळे बुद्धिभेद झालेली माणसे बहुधा पूजा करणार नाहीत. एखाद्या माणसाने मरतेवेळी व्याकुळतेने किंवा पडताना घसरताना अगतिक होऊन जरी भगवंताचे नाव घेतले तरी सुद्धा त्याची सर्व कर्मबंधने तुटतात आणि त्याला उत्तम गती प्राप्त होते. परंतु कलियुगातील लोक त्या भगवंताच्या आराधनेलाच विन्मुख होतील.
कलियुगामध्ये मुळे वस्तू, ठिकाणे आणि अंतःकरणे यांच्यामध्ये उत्पन्न झालेले दोष भगवंताचे स्मरण केले असता नाहीसे होतात. हातात असलेले भगवान, हृदयात असलेले हृदयात असलेले भगवान भगवान वासुदेव श्रवण, संकीर्तन, ध्यान, पूजन किंवा आदरभाव बाळगला तरी मनुष्याच्या हृदय मनुष्याच्या हजारो जन्मातील पापे नष्ट करतात. जसं सोन्याशी संबंध आल्यावर अग्नी त्या धातूजवळ हीन नाहीसे करतो, धातूचे हीनसे नाहीसे करतो, त्याचप्रमाणे भगवान विष्णू साधकाच्या हृदयात राहून त्याच्या अशुभ वासना कायमच्या नाहीशा करतात. भगवान पुरुषोत्तम हृदयामध्ये विराजमान झाल्यावर मनुष्याचे अंतःकरण जसे शुद्ध होते तसे ते विद्या, तपश्चर्या, प्राणायाम, सर्व प्राण्याविषयीचा मैत्रभाव, तीर्थस्नान, व्रत, दान, जप इत्यादी कोणत्याही साधनाने होत नाही. परीक्षिता, आता तुझ्या मृत्यूची वेळ जवळ आली आहे, म्हणून एकाग्र चित्ताने सर्व भावे भगवान श्रीकृष्णाची आपल्या हृदय सिंहासनावर स्थापना कर. असे केल्याने तुला परमगती प्राप्त होईल. मृत्यूकाळ जवळ आलेल्या सर्वांनी भगवंताचे ध्यान करावे. हे परीक्षिता, असे केल्याने सर्वांचे परमाश्रय सर्वात्मा भगवान त्याला आपल्या स्वरूपात लीन करून घेतात. परीक्षिता, दोषांचा खजिना असलेल्या कलियुगाच्या ठाई एक मोठा गुण आहे, तो म्हणजे कलियुगातील श्रीकृष्णाचे फक्त संकीर्तन केल्याने सर्व आसक्ती तुटून परमात्म्याची प्राप्ती होते. सतयुगता सतयुगामध्ये भगवंताच्या ध्यानाने, त्रेतायुगामध्ये यज्ञाने, द्वापार युगामध्ये पूजा सेवेने जे फळ मिळते ते कलियुगामध्ये फक्त भगवन नामाचे कीर्तन केल्याने प्राप्त होते. अध्याय तिसरा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस संहिताया द्वादशस्कंधे तृतीयोऽध्यायः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.